गुरुपौर्णिमा म्हणजे व्यासपौर्णिमा, ज्ञानाची पौर्णिमा आणि सर्वश्रेष्ठ पौर्णिमा आहे. आई आणि वडील यांच्यानंतर जो सदा सर्वदा पूजनीय असतो तो म्हणजे गुरु. या आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज गंगापूर रोडवरील आसाराम बापू आश्रम येथे भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. आश्रमाचे प्रमुख रामभैया यांनी आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
दुनिया साथ छोड़ दे तो छोड़ दे, लेकिन मैं तो तेरे साथ हूँ. इसलिए एक शिष्य समस्त विघ्न बाधाओं के ऊपर पैर रख के आगे निकल जाता है. हे मेरे गुरुदेव, हे मेरे बापू, आज गुरु पूर्णिमा के पर्व पे हम आपके चरणों में यही प्रार्थना करते हैं कि बापू, जैसे सप्तऋषि चिरंजीवी है, वैसे मेरे गुरुदेव चिरंजीवी है.
यावेळी जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं आसाराम बापू यांचे शिष्य उपस्थित होते.
एकतर आमचे हरिओम सर्वांना. आज गुरुपौर्णिमेनिमित्त आमचे गुरुदेव परम पूजनीय संत श्री आसारामजी बापूजी एवढे 12 वर्षांनी आज आमच्यामध्ये आहे, तो सर्वात मोठा आनंद आहे. आणि असे मोठे संत जे आपले संस्कृतीचं रक्षण करतात, जे आपल्याला धर्माकडे आपल्याला वळवतात. आज आमच्या आश्रमात तुम्ही बघता गुरुपौर्णिमेनिमित्त भंडारा असतो, परत आमच्या ज्या सेवा असतात, ऋषीप्रसाद झालं, लोककल्याण सेतू, बालकल्याण, बालसंस्कार या निमित्ताने आमचे श्री राम आशिष भैया आहे, ते आम्हाला सेवा साधण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आम्ही कसं पुढे जाऊ याच्यासाठी ते आम्हाला नेहमी प्रेरणा देत असतात.
आणि आश्रमामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम होत आहे, एक साधक म्हणून काय वाटतं?
साधक म्हणून आज तर आम्हाला 12 वर्षानंतर ही अशी पर्वणी साध्य झाली आम्हाला, त्यामुळे खूप खूप जास्त आनंदी आहे आम्ही सगळे. आणि आमची सेवा पण चांगली चालली आणि राम आशिष भाई आहेत नाशिकचे आपले संचालक, तर त्यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी खूप छान लागतं. आणि प्रत्येक सेवा साधना असू दे, कुठल्याही आमच्या कौटुंबिक असो, सामाजिक असो, कुठल्याही समस्या असल्या की राम आशिष भैयांकडे गेलो की आम्हाला त्याच्यावर काही ना काही उपाय मिळतात. मार्गदर्शन खूप छान करतात ते. त्यामुळे आम्ही बापूजींच्या कार्यात पण आम्ही पुढेच आहोत, अग्रेसर आहोत आणि इथून पुढेही राहू.
यावेळी आश्रमाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Disha News bureau, Nashik.